आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगर परिषदेच्या महात्मा गांधी वाचनालयातर्फे दिनांक 29 डिसेंबर 2024 ते दिनांक 15 जानेवारी 2025 दरम्यान वाचन संकल्प महाराष्ट्राचा हे अभियान राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. वाचन संस्कृतीच्या विकासाने तरुणांच्या व्यक्तिमत्वाचे भरण व पोषण होण्यास तसेच सार्वजनिक प्रबोधन होण्यास मदत होते. परंतु अलीकडे देशातील तरुण वाचन संस्कृतीपासून दुरावत असल्याचे दिसून आले आहे. या पार्श्वभूमीवरती तरुणांना वाचन संस्कृतीकडे आकर्षित करण्याची गरज आहे. त्या दृष्टीने महाराष्ट्र शासन उच्च व तंत्रज्ञ शिक्षण विभागाच्या आदेशान्वये त्यांच्या अधिपत्याखाली सर्व सार्वजनिक वाचनालयांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या दरम्यान सामूहिक वाचन, वाचन कौशल्य कार्यशाळा, वाचन संवाद, पुस्तक परीक्षण व कथन स्पर्धा आदी उपक्रम राबवण्यात येणार आहे. दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सर्व विद्यापीठ, महाविद्यालय व सार्वजनिक ग्रंथालयांकडून स्वच्छता मोहीम राबवून तसेच छायाचित्र संकेतस्थळावरती प्रसिद्ध करणार आहेत. दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सर्व विद्यापीठ, महाविद्यालय व सार्वजनिक ग्रंथालयांकडून स्वच्छता मोहीम राबवून तसेच छायाचित्र संकेतस्थळावरती प्रसिद्ध करणार आहेत. दिनांक 30 व 31 डिसेंबर रोजी ग्रंथ प्रदर्शन, दिनांक 1 जानेवारी रोजी वाचन कौशल्य कार्यशाळा, दिनांक 3 ते 7 जानेवारी दरम्यान लेखक व विद्यार्थी वाचन संवाद कार्यक्रम, दिनांक 16 जानेवारी रोजी पुस्तक परीक्षण व कथन स्पर्धा आयोजित करून दिनांक 26 जानेवारी रोजी 2025 रोजी विजेत्यांना प्रोत्साहनपर बक्षिसे व प्रमाणपत्र वितरण सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. नाशिक जिल्हा ग्रंथालय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार हा कार्यक्रम पार पडणार असल्याची माहिती ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार यांनी दिली. कार्यक्रमात जास्तीत जास्त विद्यार्थी व वाचकांनी सहभागी व्हावे असे आवाहन सटाणा नगर परिषदेचे प्रशासक कल्पना निळठुबे व मुख्य अधिकारी लक्ष्मण राठोड यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.